घोसाळकर यांच्या चिरंजीवाची हत्या हे उबाठा अंतर्गत चालू असलेल्या गँगवॉरचा परिणाम आहे. आदित्य विरुद्ध राऊत हा जो गँगवॉर उबाठा अंतर्गत सुरू आहे तो पहिले फक्त कपडे फाडेपर्यंत होता, आता गोळी झाडेपर्यंत आलेला आहे. अभिषेक घोसाळकर हे आदित्य ठाकरे गँगमधले आहेत. मॉरिस आणि संजय राऊत यांचे काय संबंध आहेत यासाठी त्यांचे CDR तपासले पाहिजे अशी मागणी मी करेन. ज्या पद्धतीने राऊत तेजसला प्रमोट करत आहेत त्यामुळे हे गँगवॉर अजून कठोर आणि टोकाचे होत चाललेले आहे असा आरोप आमदार Nitesh Rane यांनी लगावला. यावेळी राणे नेमकं काय म्हणाले?
घोसाळकरांच्या चिरंजीवांची हत्या हे उबाठा अंतर्गत चालू असलेला गँगवॉरचा परिणाम आहे. आदित्य विरुद्ध राऊत हे जे काय गँगवॉर उबाठा अंतर्गत सुरू आहे, पहिलं फक्त कपडे फाडेपर्यंत होतं, आता गोळी झाडण्यापर्यंत आलेलं आहे. अभिषेक घोसाळकर हे आदित्यच्या गँगमधले आहेत आणि हा जो काय मॉरिस आहे त्याचे आणि राऊतांचे काय संबंध आहेत यासाठी जरा त्यांचे CDR तपासले पाहिजे अशी मागणी करीन. ज्या पद्धतीने राऊत तेजसला प्रमोट करतायत त्यामुळे हे गँगवॉर अजून कठोर आणि टोकाचं होत चाललेलं आहे. म्हणून या निमित्त मी मागणी करीन, हा जो कोण मॉरिस आहे त्याचा Uddhav Thackeray राऊत बरोबर काय संबंध आहे ह्याची चौकशी झाली पाहिजे, त्याचे CDR तपासले पाहिजे. आदित्य आणि राऊतांचे, संजय राऊतांचे नार्को टेस्ट झाली पाहिजे अशी मी मागणी करीन. कारण का हे याच गँगवॉरच्यामुळे हे सगळं तर सगळं आता गोळ्या मारण्यापर्यंत आलेलं आहे. जो मॉरिस राहुल गांधीच्या मुंबईत येणाऱ्या न्याय यात्रेच्या तयारीला लागलेला, जो सगळीकडे Uddhav Thackeray चे बॅनर लावायचा, तोच आदित्य ठाकरेच्या निकटवर्तीय असलेल्या घोसाळकराला गोळी घालतो. म्हणून दुसरं तिसरं कोण नाही, बाहेर बोट उचलण्या अगोदर आमच्या उपमुख्यमंत्री गृहमंत्र्यांच्या नावाने खडी फोडण्या अगोदर, आमच्या सरकारवर टीका करण्या अगोदर तुमच्या उबाठा अंतर्गत चालू असलेल्या गँगवॉरला थांबवा, नाहीतर आज फक्त घोसाळकरपर्यंत थांबलाय, उद्या हा गँगवॉर मातोश्रीपर्यंत पोहोचेल, एवढं ह्या निमित्ताने सांगतो.